कारण यावर्षी पाऊस कमी आहे, पाण्याची त्या ठिकाणी सगळीकडे जरा टंचाई निर्माण झालेली आहे. मग विद्यार्थ्यांना पाण्याचं महत्व कळावं या उद्देशाने आम्ही गोल्डन ड्रॉप नावाचं एक दालन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, ज्याच्यामध्ये जलसंधारण, पाण्याचं महत्व हे विद्यार्थ्यांना कळावं त्याचा आपला मुख्य हेतू आहे. त्यानंतर किमया निसर्गाची हे एक विज्ञानाचं दालन त्या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. या दालनामध्ये पर्यावरण हे त्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. हिंदी की विरासत नावाचं हिंदी विषयाचं एक दालन तयार केलेलं आहे. याच्यामध्ये हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, विद्यार्थ्यांना त्याचं महत्व कळावं. विविध राज्यांमध्ये कोणकोणत्या प्रकारचे हिंदीचे सांस्कृतिक वारसा आपला आहे तो त्याच्यातून आपण मांडलेला आहे. त्यानंतर चित्रकला प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या चित्रकला प्रदर्शनामध्ये विविध क्षेत्रामधील कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रामधील जे प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी आपल्या नावाचा ठसा उमटवलेला आहे, अशा व्यक्तिचित्र आपण त्या ठिकाणी काढलेले आहेत. आणि हे व्यक्तिचित्र विद्यार्थ्यांनी अतिशय सुबक पेन्सिलनं काढलेले आहेत, कोणत्याही प्रकारच्या रंगाचा त्या ठिकाणी वापर केलेला नाही. आणि त्यानंतर आजचं विद्यार्थ्यांचं आवडतं दालन म्हणजे खरी कमाई. आता खरी कमाई म्हटलं तर नावातच अर्थ लपलेला आहे की मागच्या वेळेस मी त्या ठिकाणी कार्यक्रमाची सर्व रूपरेषा सांगितली, त्यावेळेस विद्यार्थ्यांना म्हटलं होतं की आपलं मंगळवारी दालन त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे आणि येताना सगळ्यांनी पैसे घेऊन यायचे. सर्वांनी पैसे आणलेत का? आता हे पैसे आपण आपल्या मम्मीच्या पप्पांच्याकडून मागून आणलेले असतील. मग खरी कमाई म्हणजे काय, तर आमचे स्काउट गाईडचे जे विद्यार्थी आहेत ते तुम्हाला हे सांगणार आहेत की खरी कमाई म्हणजे काय, की जे जे विविध खाद्यपदार्थ ते आज विकणार आहेत ते विकत असताना त्याला पडलेलं श्रम, त्याच्यात मिळालेले पैसे, याचं तुम्हाला महत्व कळावं याच्यासाठी आपण या दालनाचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आज आयोजित केलेल्या विविध दालनामध्ये विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की ही दालनं बघत असताना त्या दालनामधून आपण काहीतरी शिकायचं आहे की या दालनामध्ये विविध ज्या संकल्पना विद्यार्थी आणि शिक्षकांच्या साहाय्याने आपण मांडलेल्या आहेत, या सर्व संकल्पना आपण त्या ठिकाणी आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही दालनं व्यवस्थित बघायची आहे आणि या दालनामधून आपल्याला काहीतरी नवीन अशी संकल्पना बघायला मिळेल, त्याच्यातून नवीन एखादा विचार घ्यायचा आहे. जे विद्यार्थी यावर्षी याच्यात सहभागी झालेले नाहीत त्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं की पुढच्या वर्षी आपण याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि असंच एखादं दालन निर्माण करताना आपला त्याच्यात सहभाग झाला पाहिजे आणि पुढच्या वर्षीच्या यशोगाथेमध्ये माझं दालन त्या ठिकाणी दिसलं पाहिजे, माझं त्या ठिकाणी उल्लेख झाला पाहिजे, असा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी माननीय Shri Manisha, chairman the Bombay Metal Exchange Charitable Trust विद्यालय आझादपूर यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो व माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
म्हणजे प्रथम संगीत नवलहरींना आवाहन करून कार्यशैली स्थानापन्न करण्यासाठी त्यांचे मोलाचे कार्य. समाज उन्नतीसाठी शिक्षणाची आवश्यकता लक्षात घेऊनच त्यांनी दी मॉडर्न एज्युकेशन सेंटर या संस्थेची स्थापना केली. त्यांना मनोभावे सर्व विद्यार्थ्यांनी शांतता बाळगायची.
सर पुढे सर हं. येणार ते.
भारतात रांगोळी रांगोळी जशी प्राचीन भारतीय परंपरेचा गाभा असते, तशी
येणार ते.
भारतातील
थांबा थांबा थांबा.
आतून वरडायची.
आतच गेलं पाहिजे सर. हा, थांबा जरा. हं.
साहेब या पटकन.
बसू.
या या, तुम्हाला कुठं नाही वाटत.
देवाशेठ, चला सुरू कुठनं करायचं सांगा.
तुम्हाला काय खायचं ते खाओ.
अहो, बारकं काहीतरी दाखवा. एवढं मोठं दिसतंय सगळं.
भेळ घ्या भेळ.
अरे म्हणा काहीतरी.
कधी तू आहे ना दुपारच्या कार्यक्रमाला?
हे उघड दार.
या ऑर्केस्ट्रा दोन ओळी करून घ्या सर पटकन. सहावीची मुलं उठून जायचं आहे उठून. पाठीमागं बसायचंय, पाठीमागं.
या झाडामध्ये भक्षकापासून बचाव करण्यासाठी या प्राणी येते प्राणी येते.
त्याच्यात आले अनुकूलन आहे.
म्हणजे प्राणी.
चिन्ह सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. तसेच गुणवत्ता पारितोषिक इयत्ता आठवी तृतीय आठवी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थिनी विद्यालयातर्फे शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी म्हणून एक हजार रुपये, एकूण या विद्यार्थिनीला एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयाचं पा बीजी उर्फ राजाभाऊ जोशी पारितोषिक इयत्ता दहावी प्रथम, कै गोरा टंगसाळे व श्रीमती राघो टंगसाळे पारितोषिक इयत्ता दहावी प्रथम, श्री नंदलाल झवर पारितोषिक इयत्ता दहावी प्रथम, कै भैरुलाल गुलाबचंद मर्दा पारितोषिक इयत्ता दहावी पुस्तक रूपाने भेट, कै देवजी केशवजी मामनिया पारितोषिक इयत्ता दहावी गणित प्रथम, श्री बाळासाहेब ज्ञानदेव चव्हाण पारितोषिक इयत्ता दहावी चतुर्थ, कै प्रकाश आबा गाडे पारितोषिक इयत्ता दहावी सामाजिक शास्त्र. कुमारी खाडे वैष्णवी राजेश कमलाबाई पारितोषिक इयत्ता नववी विद्यार्थिनी प्रथम, कै सौ गजराबाई रायचंद शहा पारितोषिक नववी प्रथम, कै नासू दोशी पारितोषिक इयत्ता नववी द्वितीय क्रमांक.
ओके.
कुमारी प्रवा पवार नववी तृतीय, कै नासू दोशी पारितोषिक इयत्ता नववी गणित प्रथम, कै बजरंग अण्णा घाडगे पारितोषिक इयत्ता नववी पारितोषिक इयत्ता आठवी विद्यार्थिनी प्रथम, कै शुभदा सोनी पारितोषिक इयत्ता आठवी प्रथम, कै सौ गजराबाई रायचंद शाह पारितोषिक इयत्ता आठवी प्रथम, गुणा पारितोषिक इयत्ता सातवी मुली प्रथम, राणा गोडबोले पारितोषिक इयत्ता सातवी प्रथम, कै धोंडोपंत सुरडी व सौका सातवी द्वितीय, कृष्ण बकांना मोरे पारितोषिक इयत्ता सातवी तृतीय क्रमांक तृतीय क्रमांक, कै डॉक्टर रामकृष्ण बकान्ना मोरे पारितोषिक इयत्ता सहावी तृतीय, कै कृष्णाजी.